पंढरपूरचा मृत्यू आणि जरांगे पाटील अडचणीत, सगळीकडून घेरले जात असतानाच नवे संकट समोर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी आपला जीव डावावर लावलेल्या मनोज जरांगे पाटील यांना चोहोबाजूने घेरणे सुरू झालेले असतानाच त्यांच्यावर गुन्हा तर दाखल झालेला आहेच, पण पंढरपूर तालुक्यात झालेल्या एका मृत्यू प्रकरणी मनोज जरांगे पाटील अडचणीत आलेले आहेत. मराठा समाजात आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील गेल्या काही महिन्यापासून उपोषण करीत आहेत. राज्यातून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असतानाच सरकार मात्र जेरीला आलेले होते. 50% आतील आरक्षणाची मागणी तर शासनानं पूर्ण केलीच नाही, शिवाय दिलेल्या शब्दाप्रमाणे दाखल गुन्हे देखील मागे घेतले गेले नाही. सरकार मराठा समाजाला फसवत आहे हे लक्षात आल्यावर जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलन हाती घेतले. पुन्हा पुन्हा फसवणूक होत असल्यामुळे रागात जरांगे यांच्या तोंडून नको ते शब्द बाहेर पडले. अर्थात ते पडायला नकोही होते. काही करून मराठा आंदोलन मोडून टाकण्याचं कारस्थान सुरू असतानाच अचानक एक महाराज आणि एक महिला समोर आली आणि त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर आरोपांचा सपाटाच लावला. जरांगे यांनी त्यांना किंमत दिली नाही फारशी, हा भाग वेगळा, पण काही अंशी संभ्रम निर्माण करण्यात या आरोपांना यश देखील आलेले आहे. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठे आणि गंभीर आरोप केले. सलाईनमधून आपल्याला विष देण्याचा डाव असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. अर्थात हा आरोप मोठा आहे. अर्थात पुराव्याशिवाय असं बोलणं हे देखील चुकीचंच ठरलं आहे. परंतु यानंतर भाजपाचे अनेक नेते तोंड सुख घेत राहिले आहेत. काहींनी याला भाजपचे पोपट असं देखील म्हटलंय. सगळ्या बाजूनी जरांगे यांना घेरण्याचा प्रयत्न होत असतानाच आता त्यांना न्यायालयीन अडचण देखील आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मनोज जरांगेवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सदावर्ते यांनी याचिकेत केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती अजय गडकरी, न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी मनोज जरांगे पाटील यांचे वकील आणि याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते यांच्या जोरदार खडाजंगी देखील झाली. मनोज जरांगे पाटील यांचे वकील थोरात यांनी युक्तिवाद करताना मुंबईत आंदोलन झालं नाही, त्यामुळे सदावर्ते यांची ही याचिका निकाली काढून टाका असं म्हटलं, पण सदावर्ते यांनी मात्र याला विरोध केला.
पंढरपुरात झालेल्या मृत्यू प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांना आरोपी करा हा त्या याचिकेतील मुद्दा बाकी आहे. यावर कोर्टाने सदावर्ते यांना या प्रकरणाची सविस्तर माहिती देण्यास सांगितले. आंदोलनाच्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांचे हाल झाले. जागोजागी होत असलेल्या रास्ता रोको, जाळपोळ यामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा यामुळे शेतकरी, विद्यार्थी प्रभावित झाले. रस्ता जाम झाल्याचा मलाही फटका बसला. ST बंद, आरोग्य सेवा प्रभावित, समृद्धी महामार्ग देखील बंद केला होता, असं सदावर्ते यांनी न्यायालयात म्हटलं. यावर जरांगेच्या वकिलांनी सदावर्तेच्या आरोपांना आधार नाही, पुरावा नाही आणि त्यामुळे कोर्टाने ही याचिका स्वीकारू नये असं सांगितलं. पंढरपूर तालुक्यातील तारापूर येथे मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय राहिलेल्या विलास कृष्णा क्षीरसागर या 24 वर्ष वयाच्या माळी समाजाच्या तरुणाने गळफास घेऊन आपले आयुष्य संपवले होते. मृत विलास क्षीरसागर हा मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय होता. हा तरुण माळी समाजाचा असतानाही त्याने मराठा आरक्षणासाठी आपलं जीवन संपवल्याची मोठी चर्चा देखील झाली होती. या तरुणाची हत्या असल्याचे देखील बोलले जाऊ लागले होते. मंत्री छगन भुजबळ यांनी तर याबाबत जाहीर सभेमधून या विधाने केली होती. परंतु हे प्रकरण नंतर काळाच्या पडद्याआड गेलं. अपंग असलेला तरुण झाडावर चढून आपला जीव असा कशा प्रकारे देऊ शकतो असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केला होता. पंढरपूर तालुक्यातील मृत्यूबाबत मनोज जरांगे पाटील यांना आरोपी करण्याची मागणी न्यायालयात करण्यात आली असून हा विषय अद्याप प्रलंबित आहे. याचिका निकालात काढण्याची केलेली मागणी तशीच राहिली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या अडचणी वाढणार असल्याचे दिसत आहे. त्यांना घेरण्याचा प्रयत्न आता राजकीय पातळीवरून देखील सुरू झाला आहे. पुढे काय होतंय याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. तुम्हाला काय वाटतं ते कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. लाईक, शेअर तर जरूर करालच. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.